वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. पलूसमध्ये विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. मंडळामार्फत एकोणीस बटूंचे मौजी बंधन. पलूस येथील विश्वकर्मा सुतार समाज मंडळ यांच्या वतीनं सुतार गल्ली येथे विश्वकर्मा जयंती वेगवेगळ्या समाज उपयोगी उपक्रमाद्वारे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रभू विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचं पूजन व जन्मकाळ वैदिक पद्धतीने करून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी मंडळामार्फत नाममात्र वर्गणीमध्ये एकोणीस बटूंचे मौजी बंधन मुंज करण्यात आली व रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन तसेच महिलांसाठी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच महाप्रसादाचे मोठ्या प्रमाणात मंडळामार्फत आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व संचालक व समाज बांधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
तू कृपा सागर, जय देव जय देव जय विश्वकर्मा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू पुरुषोत्तमा, जय देव जय देव. ओम विश्वकर्मा नमः नमस्कार आहे. फुलं फक्त समोर प्रतिमेच्या पुढे नाही तर पाठीमागे, पायात टाकू नका.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव.
फुलं पायात फुलं टाकू नका, दर्शन घेताना फुलं.